ईडी किंबहुना केंद्रीय तपास यंत्रणा ही आता स्वतंत्र तपास यंत्रणा राहिलेली नाही, ती आता भारतीय जनता पक्षाची एक शाखा झालेली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. जे लोकशाहीच्या रक्षणासाठी किंवा लोकशाहीसाठी हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवतील, जे भारतीय जनता पक्षाशी किंवा त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जायला तयार नाहीत, अशा सगळ्या प्रमुख लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करते. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजून आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. अजित पवार जे पवार कुटुंबातलं एक प्रमुख नाव आहे, त्यांचा सुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजप बरोबर आहेत. हसन मुश्रीफ ते तर जामिनावरच सुटले होते ईडीच्या एका प्रकरणामध्ये आणि इतर काही विषयांमध्ये. हे जे तुमचा मुलुंडचा नागडा पोपटलाल आहे, त्यांनी ते तारखाच दिल्या होत्या त्यांच्या अटकेच्या आणि तुरुंगात जाण्याच्या. आज ते सुद्धा शांतपणे रामभक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं मी काल पाहिलं, कारण ते भाजप बरोबर आहे. प्रफुल्ल पटेल यांची जवळजवळ संपत्ती बरीचशी ईडीने जप्त केलेली आहे, त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल झाल्याची माझी माहिती आहे आणि त्यांच्या जप्त केलेल्या जागेतच ईडीनं कार्यालय थाटलं आहे वरळीला. आज ते सुद्धा तणावमुक्त आहेत कारण ते भाजप बरोबर आहेत. महाराष्ट्रामधले सध्याचे मुख्यमंत्री सध्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा ईडीच्या भयानच त्यांनी पक्षांतर केलं आपल्या त्यांना मानणाऱ्या काही लोकांसह. त्याच्यामध्ये बरेचसे लोक ईडीग्रस्त आहेत, सगळेच हे सगळे ईडीला घाबरून भाजप बरोबर गेलेले.
आणखी किती नावं मी घ्यायची ज्यांना ईडीने खरोखर त्यांच्यावर कारवाई करायला हवी. आठ हजार कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा आम्ही बाहेर काढला. आठ हजार कोटीचा, आठशे रुपयांचा नाही. मनी लॉन्ड्रिंग राहुल कुलचं पाचशे कोटी, दादा भुसे दीडशे कोटी, गिरणा मोसम सहकारी कारखाना, बरं का, आरोग्य खात्यातला घोटाळा, नगरविकास खात्यातला घोटाळा, अशा राज्यातल्या सर्व खात्यातल्या घोटाळ्यांवर घोटाळ्यांची जे स्फोट आम्ही सगळे करतोय, आदित्य ठाकरे करतायत, पण ईडी तिथे नोटीस पाठवत नाही. ईडी कोणाला नोटीस पाठवते? किशोरी पेडणेकरांना पाठवते, चौकशीला बोलवते. ईडी सूरज चव्हाणना अटक करते. ईडी रवींद्र वायकरांना नोटीस पाठवून बोलवत आहे. अशा अनेक प्रकरणामध्ये चौकशी करा ना. ईडी रोहित पवारांना नोटीस पाठवून बोलवते. ईडी संजय राऊतांना अटक करते. हे सगळं पाहिल्यावर तुम्हाला असं वाटत नाही का की ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे एक शाखा झालेली आहे आणि जे भाजपबरोबर येऊ इच्छित नाही, जे हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत आहेत, जे भाजपच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत, त्यांच्या गळ्याभोवती ईडीचा फास टाकला जातोय. आज रोहित पवार यांना सुद्धा त्याच पद्धतीनं बोलवलं. रोहित पवार यांना चौकशी एखाद्या प्रकरणात करण्याचा जरूर अधिकार आहे यांची, पण ज्या पद्धतीनं तुम्ही हे करताय, या देशात जे चालू आहे ते अत्यंत घृणास्पद. एका बाजूला रामाच्या भक्तीचं नाटक करता आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे असत्याची कास धरून विरोधकांना तुम्ही त्यांचा आवाज दडपताय. रोहित पवार यांच्याबरोबर फक्त त्यांचाच पक्ष नाही तर संपूर्ण महाविकास आघाडी ही रोहित पवारांच्या पाठीशी आहे. रवींद्र वायकर असतील किंवा आमचे अन्य लोक असतील, राजन साळवी असतील, त्यांच्या मागे फक्त shivsena नाही तर महाविकास आघाडीची ताकद आहे. आज पश्चिम बंगालमध्ये सुद्धा काही ठिकाणी छापे पडले जे तृणमूल काँग्रेसशी संबंधित आहेत. आसाममध्ये आपण पाहिलं असेल की सगळ्यात भ्रष्ट मुख्यमंत्री आसामचा कोण असे कोणता असेल तो आसामचा असं राहुल गांधींनी सांगितलं आणि त्यांची त्यांच्यावरच ईडीच्या कारवाया सुरू होत्या. आज ते भाजपमध्ये जाऊन मुख्यमंत्री झालेले. त्यांनी राहुल गांधींना मंदिरात जाण्यापासून रोखलं, गुंडगिरी गुंडागर्दी केली, त्यांच्यावरती कारवाई नाही. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांची भाषा पहा तुम्ही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भाषा ही एका भ्रष्ट, तत्वहीन अशा माणसाची भाषा आहे. आम्हाला ज्ञान देत आहेत, आमच्यावरती आरोप करताय, तुमच्या खाली काय जळतंय बघा, ईडीला घाबरून गेलात म्हणजे तुमच्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप होते, पण आज रोहित पवारांना बोलवलं आहे. एवढा पुरतच हा विषय आहे. माननीय शरद पवार साहेब त्यांच्याबरोबर चाललेत, हे एक नैतिक पाठबळ असतं. आम्ही सगळे रोहित पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. त्यांच्याशी दूरध्वनीवरून बोलणार आहेत. परवा भगूरच्या कार्यक्रमात माजी आमदार योगेश घोलप उपस्थित होते, त्यांच्या डोळ्यावरती शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना बाहेर पडतायत. साधारण दोन हजार चौदा पासून आतापर्यंत अकरा लोकांना मोदी सरकारनं भारतरत्न दिलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला वाट पाहतोय की स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न दिलं जाईल. वीर सावरकरांचा जो उद्घोष अनेकदा राजकीय कारणासाठी केला जातो भाजपकडून, आम्ही त्यातले नाही. मोदीजी होते ना नाशिकला चार आठ दिवसापूर्वी, काळाराम मंदिरात गेले पण भगूरला गेले नाही. त्यांनी सावरकरांचं दर्शन घेतलं नाही, पण उद्धवजी जाऊन आले, आम्ही सगळे जाऊन आलो. वीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही आमची भूमिका आजची नाही, तर आम्ही एन डी एमध्ये होतो तेव्हापासून आहे. कर्पुरी ठाकूर हे ओबीसी समाजाचे नेते आहेत, त्यांना भारतरत्न दिल्याचा आम्हाला आनंद आहे. निवडणुका असल्यामुळे बिहारच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे भाजपसाठी. भाजपचं प्रत्येक पाऊल हे राजकीय स्वार्थासाठीच पडतं, पण त्यानिमित्तानं का होईना या देशातल्या चळवळीतल्या प्रमुख लोकांना लोकांचा सन्मान होतोय. मग वीर सावरकरांना उपेक्षित का ठेवलं जात आहे हा जर आमचा प्रश्न असेल तर तो तसाच आहे ना. ज्याप्रमाणे तुम्ही रामाचं राजकारण करताय तसं वीर सावरकरांचंही करताय. वीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही आमची मागणी कायम आहे आणि भारतीय जनता पक्ष या मागणीपासून का पळ काढते आहे हे त्यांनी एकदा लोकांसमोरून स्पष्टपणे सांगायला हवं. ठीक आहे, आम्ही वाट पाहतोय, आम्ही वाट पाहतोय. ज्या प्रचंड ताकदीसह मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले आहेत, मला असं वाटतं ती चिंतेची गोष्ट आहे, गंभीर गोष्ट आहे. त्यांच्याशी चर्चा व्हायला हवी आणि तोडगा निघायला पाहिजे, ही आमची भूमिका कायम आहे. ठाकरेजी महत्त्वाच्या अशा सोहळ्यांना नेहमीच उपस्थित असतात. त्या फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या धर्मपत्नी नसून त्या shivsena परिवारातला एक महत्त्वाचा घटक आहे आणि अनेक सोहळ्यामध्ये, कार्यक्रमात त्या उपस्थित असतात. आज सुद्धा नाशिकला एक कार्यक्रम होतो आणि त्यात रश्मी वहिनी उपस्थित आहेत. राहुल गांधी येणार आहेत भारत जोडो न्याय यात्रा घेऊन, बहुतेक तेच प्रवेश करतील, एवढंच सांगायचं बाकी आहे.
मार्च महिन्यामध्ये राहुल गांधीजी इथे येत आहेत मुंबईमध्ये, तर कदाचित त्यांना ते सांगायचे असेल की आता राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे वगैरे जे प्रमुख लोक आहेत ते प्रवेश करतील. बाकी काय बोलू शकतो मी? हां, नाव बदला स्वतःचं. शंभूराजांचं नाव घेताय तुम्ही आणि बेईमानी करताय महाराष्ट्राशी. आपल्या आजोबांचा इतिहास वाचा म्हणावा, बाळासाहेब देसाईंचा. स्वाभिमानी नेता या महाराष्ट्राला जर कोण लाभला असेल आणि मराठी माणसांच्या हक्कासाठी बाळासाहेब ठाकरेंच्या मागे ठामपणे जर कोण उभे राहिले असतील त्या काळात, तर ते बाळासाहेब देसाई होते. आणि बाळासाहेब देसाईंविषयी माननीय shivsena प्रमुखाच्या मनात कमालीचा आदर होता. तुम्ही काय पळवलत, काय चोरलत, काय लुटलत हे तुम्हाला लवकरच कळेल. हे माझं आव्हान आहे या सगळ्यांना. म्हणून तर काल म्हणून तर काल उद्धवजींनी सांगितलंय ना की भाजपामुक्त राम हे आंदोलन आता भविष्यात चालवावं लागेल.
पन्नास हजार ते एक लाख.
कारण दोन हजार एकोणीसची निवडणूक ही पुलवामातील चाळीस हुतात्म्यांच्या नावावर लढवली गेली आणि पुढली पाच वर्ष सरकारने काहीच केलेलं नाही. आणि आताची निवडणूक ही फक्त रामाच्या नावावर लढवली जाईल, विकासाच्या नावानं बोंब आहे. बरोबर आहे, ही मांजरं लांडगे हे ईडीला घाबरून पळून गेले, कातडं न ओढता. जे बिळात गेलेले आहेत, बिळात लपलेले आहेत ईडीच्या भीतीनं भाजपच्या. मी काय सांगतोय परत समजून घ्या. ईडीच्या भीतीनं जे भाजपच्या बिळात जाऊन लपलेले उंदीर आहेत त्या उंदरांना अशा प्रकारे गर्जना करण्याचा अधिकार नाही, तर उंदीर गर्जना करू शकत नाही. हे उंदीरच आहेत, हे बिळात लपले आहेत, त्यांनी बिळातच राहावं. लढाई आहे लोकशाहीसाठी, ते अजिबात संपणार नाही. काल आणि परवा दोन दिवस NASHIKमध्ये शिवसेनेचं जे महाअधिवेशन झालं, मग काळाराम मंदिरातलं आमची पूजा असेल किंवा गंगा आरती असेल, त्या खुला अधिवेशन असेल, कालचं शिबिर असेल, महाअधिवेशन शिबिर असेल, या सगळ्या मागचं सूत्र एकच होतं. या देशामध्ये सध्या जो ईडी सारख्या संस्थांचा राजकीय गैरवापर चाललाय, गुन्हेगारीकरण आहे, त्याविरुद्ध आपण एकवटलं पाहिजे, जनतेला जागरूक केलं पाहिजे. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्यांनी ही सत्ता देशाची ताब्यात घेतली पाहिजे आणि ही मनमानी थांबवायला पाहिजे. यासाठी काल माननीय उद्धव साहेबांनी जो एल्गार केलेला आहे देशभरात, जे आव्हान स्वीकारले आणि आव्हान दिलं आहे, मला असं वाटतं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. माननीय uddhav thackeray यांनी काल जी महत्त्वाची घोषणा केली आहे की अयोध्येत भाजप मुक्त राम करण्याची गरज आहे आणि लोकांना इथे पटेल उद्धवजी काय सांगताय. महाराष्ट्रात मोठी परंपरा आहे आमच्या देवांना दलालांपासून मुक्त करण्याची. स्वतः काळाराम मंदिरात ती लढाई झालेली आहे. हा, महाराष्ट्रामध्ये विठ्ठल म्हणजे विठ्ठलाला म्हणजे पंढरपूरचं मंदिर हे मुक्त करावं अशा प्रकारच्या लोकांपासून म्हणून आंदोलन झालेलं आहे. कदाचित महाराष्ट्रालाच पुढाकार घेऊन अयोध्येतला रामाला भाजप मुक्त करण्यासाठी आंदोलन करावं लागेल. बघा, अयोध्या कधी जाणार हा राजकीय कार्यक्रम आहे. या क्षणी आम्ही श्रद्धेनं रामाच्या चरणी लीन झालो हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काळाराम मंदिराला महत्त्व नाही का? अयोध्येची लढाई झाली त्यात आम्ही सहभागी होतो ना. अयोध्येची लढाई ही रामाला एका गुलामगिरीतून मुक्त करून त्याला स्वतःचं मंदिर उभारण्यापर्यंत होती आणि पुढला जो ताबा आहे तो भारतीय जनता पक्षाने घेतला. जोपर्यंत सत्तेत आहेत तोपर्यंत ते होईल. पण महाराष्ट्रामध्ये पंचवटीला तितकंच महत्त्व आहे ना. आम्ही पंचवटीत होतो. माझ्या बाजूला सुधाकरराव बडगुजर बसले आहेत, डी जी सूर्यवंशी बसलेले आहेत, विलासराव शिंदे बसलेले आहेत. आमचे हे सगळे इकडले शिवसेनेचे प्रमुख लोक, त्यांनी जी प्रचंड मेहनत करून हा कार्यक्रम केला तो आपण काल पाहिला असेल ना. स्वतः उद्धवजींनी समाधान व्यक्त केलं आहे. दोन दिवसात ज्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे नाशिककरांचा किंवा महाराष्ट्राचा, हा सुद्धा एक रामभक्तीचंच दर्शन आहे ना. अयोध्येत आम्ही आता या वेळेला गेलो नसू, पण याआधी अनेकदा गेलो. काल आपण आमचे करसेवक व्यासपीठावर बसलेले पाहिले असतील, ज्यांनी प्रत्यक्ष त्या घुमटावर जाऊन तो कलंक नष्ट केला. ते कुठल्या स्टेशनवरती वरून ते फोटो काढत नव्हते ना एखाद्या, तिथे पोचले. त्यांची प्रत्यक्ष त्या घुमटाची छायाचित्र व्हिडिओ आपण पाहिली असतील, आहेत आमच्याकडे. एक्झिबिशन भरलं आहे तिकडे डेमोक्रेसी क्लबला. त्याच्यामुळे शिवसेनेचं योगदान हे किती नाकारण्याचा प्रयत्न केला नतद्रष्टाने या महाराष्ट्रातल्या, तरी देशाला माहिती आहे की त्या संपूर्ण संघर्षात shivsena कुठे होती. यंत्रणा यंत्रणा ज्या प्रकारे वापरली जाते आपल्या राजकीय विरोधकांच्या विरुद्ध, माझ्या बाजूला बडगुजर आहेत, ते लढतायत, पण त्यांनी एकनाथ शिंदेप्रमाणे गुडघे टेकलेले नाही आहेत किंवा इतर जे लोक गेले आहेत अशा तपास यंत्रणांना घाबरून नाही ना. आमचे राजन साळवी ठामपणे उभे आहेत, लढतायत. काल ते गेले, हजारो लोक बरोबर घेऊन गेले त्या तपास यंत्रणेच्या कार्यालयामध्ये आणि ते सांगून आले की मला आता थांबता येणार नाही, मला शिवसेनेच्या महाअधिवेशनाला जाणं गरजेचं आहे, तुमचा तपास नंतर. ही हिंमत आणि साहस आमच्यामध्ये आहे. हे किती काळ चालणार? जोपर्यंत तुम्ही चालवताय तोपर्यंत आम्ही तुमच्याशी टक्कर देत राहू, त्यानंतर राज्य आमचं येत आहे, लक्षात घ्या. तेवीस जागांचा प्रस्तावाच्या पुढे आता बराच पाणी वाहून गेलाय, पुढे गेलाय, जागा वाटप जवळजवळ होत आलेलं आहे. शिवसेनेनं तेवीस जागाचा प्रस्ताव नाही, आपण जर महाराष्ट्राचं राजकारण समजून घेतलं असेल तर shivsena आतापर्यंत तेवीस जागा सातत्यानं लढत आलेली आहे असं मी म्हणतोय आणि त्या तेवीस जागांवरती शिवसेनेची प्रचंड ताकद आहे आणि शिवसेनेचे उमेदवार त्या तेवीस जागांवर लढतील आणि जिंकतील असं मी म्हणतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आमच्या सोबत आहे. वंचित बहुजन आघाडी शिवसेनेबरोबर झालेल्या युतीमध्ये आज आहे, महाविकास आघाडीमध्ये त्यांना स्थान आहे. उद्या उद्या दिवसभर आम्ही त्याविषयी चर्चा करतो आहोत. तीन पक्ष एकत्र आहेत. उद्याच्या बैठकीचं आमंत्रण वंचित बहुजन आघाडीला आम्ही दिलेलं आहे, डाव्या पक्षांना दिलेलं आहे. तर उद्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि shivsena हे तीन पक्ष उद्या मला असं वाटतं दिवसभरातल्या चर्चेनंतर नक्कीच ही चर्चा अंतिम असेल असं आम्हाला वाटतं. नाही ना, हा फॉर्म्युला शब्द आम्हाला मान्यच नाहीये ना. फॉर्म्युला कसला? आम्ही एकत्र लढतो. कोणाला एखाद दुसरी जागा जास्त किंवा कमी झाली हा आकड्यांचा खेळ नाही आहे ना, हा महाराष्ट्रातला अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा डाव आहे. त्याच्यामुळे हा फॉर्म्युला वगैरे मी मानत नाही. आम्हाला या देशातला हुकुमशाहीचा पराभव करायचा असेल तर कोणत्याही फॉर्म्युलाशिवाय लढाई लढायला हवी. हे चक्रव्यूह जे निर्माण झालं आहे हुकुमशाहीचं ते भेदून आम्हाला पुढे जावं लागेल. माननीय प्रकाश आंबेडकर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांचे वारसदार आहेत वैचारिक, गेल्या काही दिवसापासून ते महाराष्ट्राच्या अनेक भागात त्यांनी एक मोहीम राबवलेली आहे मोदींच्या हुकुमशाही विरुद्ध. या देशामध्ये राज्यघटना, संविधान, लोकशाही यांच्या रक्षणासाठी एक एल्गार त्यांनी पुकारलेला आहे ना प्रकाश आंबेडकर साहेबांनी. मग तुम्हाला वाटतं की मोदींना मदत होईल अप्रत्यक्षपणे अशी कोणती भूमिका ते घेतील? आम्हाला असं वाटत नाही. ते या राष्ट्राचे एक महत्त्वाचे घटक आहेत, लोकशाहीचे रक्षक आहेत आणि आंबेडकरांच्या विचारानं पुढे जातील आणि ते आमच्याबरोबर आहेत. अजिबात नाही. बबनराव घोलप यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. आज सकाळी <clears throat> नयना घोलप यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की माननीय उद्धव साहेब सुद्धा त्यांच्याशी दूरध्वनीवरून बोलणार आहेत. परवा भगूरच्या कार्यक्रमात माजी आमदार योगेश घोलप उपस्थित होते.